पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसे आहेत तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. दिवाळी आणि दसऱ्यासाठी मस्त ऑफरही चालू आहेत आणि ट्रेंडिंग ड्रेसही आलेले आहेत. म्हणलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं, कारण आता सगळ्यांना दिवाळी दसऱ्याची शॉपिंग करायचीच असेल ना, तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. खूप छान छान ड्रेस घेऊन आलेले खास तुमच्यासाठी. तर सगळ्यात पहिला हा कुर्ता सेट मी ओपन करते. तर याचा कलर बघा किती छान आहे आणि पूर्ण कुर्तीवरती डिझाईन आहे आणि खूप स्वस्त आणि मस्त, हजाराच्या आतमध्येच हे सगळे कपडे आहेत. तर इथे बघा स्लीव्जला पण पूर्ण डिझाईन आहे. जर तुम्ही बाजारामध्ये घ्यायला गेलात ना तर हा ड्रेस तुम्हाला पंधराशे ते सोळाशे रुपयाला भेटेल. आणि याचा जो कपडा आहे ना पूर्ण सिल्कमध्ये आहे, चंदेरी सिल्क, खूप सुंदर आहे आणि ओढणी तर खूप मोठी आहे आणि पूर्ण डिझाईन आहे. आता अंगावर घातल्यानंतर ना तर आणखीन छान दिसतो. आणि याची प्लाझो ना मोठी आहे, खूप सुंदर दिस याची प्लाझो पण खूप सुंदर आहे आणि प्राइस पण कमी आहे सेल असल्यामुळे. तर तुम्हाला आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आणखीन हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाल हार्ट कमेंट करा, म्हणजे मला समजेल की तुम्हाला माझे व्हिडिओ आवडतात. चला आता नेक्स्ट पार्सल आपण इथे ओपन करू. आणि आणखीन एक की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता ड्रेस आवडला हेही कमेंट करून मला नक्की सांगा. तर आता हा ना मी व्हाईटमध्ये मागवलेला आहे, एकदम पिंक कलरचे फ्लावर्स आहे त्याच्यामध्ये, खूप सुंदर आहे, नवीन आहे, ट्रेंडिंग आहे. तुम्ही आतापर्यंत कोणाच्या अंगावर पाहिला नसेल, कारण आताच हे ट्रेंडिंग सगळे ड्रेस आहेत त्याच्यामुळे. तर पॅन्ट पण सेमच आहे, जसा टॉप आहे ना तसा. आणि हा घेरमध्ये आहे, स्ट्रेट नाही आहे, घेरमध्ये आहे. तर याची ओढणी खूपच मोठी आहे, खूपच सुंदर आहे. जसा ड्रेस तसा कॉटनमध्ये आहे, आकसणार तर नाही, पण तरी पण तुमची जी साईज आहे, एम साईज असेल तर एल मागवा आणि एल असेल तर एक्सेल मागवा. तर हा ड्रेस घातल्यानंतर ना आणखीनच सुंदर दिसत आहे आणि आपला जो कलर आहे ना जरा छान उठून येतो ह्या ड्रेसमध्ये, खूप सुंदर आहे पिंकमध्ये. याच्यामध्ये दोन तीन कलर आहेत, हवं तर ते तुम्ही घेऊ शकता. आता चला नेक्स्ट पार्सल आपण इथे ओपन करू. तर आजकाल जे ट्रेंडिंग ड्रेस आहेत ना तेच तुमच्यासाठी इथे मी घेऊन येत आहे. तर हा टॉप, ही पॅन्ट आहे अनारकलीमध्ये आणि त्याची ओढणी. तर हा पूर्ण कुर्ता सेट आहे, पण खूप स्वस्त आणि मस्त. जर तुम्ही दुकानात बाजारात घ्यायला गेलात तर एक हजारामध्ये भेटेल आणि हा ड्रेस ना फक्त सहाशे रुपयामध्ये तुम्हाला इथे भेटून जाईल. इतका सुंदर ड्रेस आहे, अंगावर तर आणखीन सुंदर दिसत आहे. आता इथे खुशूलाही व्हिडिओमध्ये यायचं असतं, म्हणून बघा ती कशी करते. <laughs> तुम्हालाही खुशूला बघायला आवडतं आणि तिलाही व्हिडिओमध्ये यायला आवडतं, तर मी घेत असते तिला अधूनमधून व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने हा ड्रेस आहे. चला आता नेक्स्ट पार्सल आपण ओपन करू. तर मी सगळे राऊंडमध्ये मागवलेले नाही आहेत, स्ट्रेट पण मागवलेले आहेत. आणि हा बघा ड्रेस, हा तर खूप स्वस्त आहे ड्रेसच्या मानाने.
ही त्याची ओढणी आहे. ओढणी आहे ना नेटमध्ये आहे आणि ड्रेस जो आहे तो सिल्कमध्ये आहे, पण खूप सुंदर आहे. याच्यामध्ये पण खूप सारे तुम्हाला कलर मिळतील, फक्त हाच कलर नाही आहे. तर हा कलर मला आवडला त्याच्यामुळे हा मागवला मी. तर ही पॅन्ट आहे, हा ड्रेस आहे, पूर्ण कुर्ता सेट आहे, पण स्वस्त आणि मस्त. असा ड्रेस तुम्हाला ऑफलाईन एवढा स्वस्त नाही मिळणार. खूप सुंदर आहे याची ओढणी वगैरे आणि लॉंग कुर्ती आहे, असं नाही की शॉर्ट आहे, लॉंग आहे. तुम्हाला दिसेलच पुढे की लॉंग कुर्ती आहे. आणि हा ड्रेस ना खूप सुंदर दिसतो, एकदम प्रोफेशनल. घातल्यानंतर ना तर आणखीनच छान वाटत आहे. ह्याची ओढणी वगैरे सगळंच आहे, पूर्ण सेट आहे. तर तुम्ही हाही ड्रेस मागवू शकता. तर ह्या सगळ्यांच्या लिंक मी दिलेल्या आहेत डिस्क्रिप्शनमध्ये आणि तुम्हाला सापडत नसतील तर कमेंटमध्ये पण लिंक कमेंट केली तरीही तिथे तुम्हाला मी लिंक देईन. तर हा नेक्स्ट आहे, पिंक कलर खूप जणांना आवडतो, त्या त्याच्यामुळे एकतरी मी पिंक ड्रेस मागवतच असते. तर हा पिंक कलरचा कुर्ता आहे, लॉंग कुर्ता आहे. त्याचबरोबर मी जसा मागवला होता ना तर खाली हे व्हाईट स्कर्ट होतं, पण मला पिंकच भेटलेलं आहे. तर हे पिंक कलरचं स्कर्ट आणि याला ओढणी नाही आहे. तर घातल्यानंतर ना तर खूपच सुंदर वाटत होता खरंच. बरं, हा जरा आकसतो, त्याच्यामुळे तुमची एक साईज मोठी मागवा. आणि घातल्यानंतर ना बघा हा असा दिसतो. व्हाईट असता तर आणखीन सुंदर दिसला असता, पण तुम्हाला हा जरी आवडला तर तुम्ही इथून घेऊ शकता. ठीक आहे, चला आता नेक्स्ट, कसं दिवाळी वगैरे आहे म्हणून मिक्स ड्रेस मागवलेले आहेत, सोबर पण आणि डिझायनर पण. तर हा नेक्स्ट ड्रेस आहे, खूप सुंदर आहे. घातल्यानंतर नंतर आणखीनच सुंदर दिसतो, कारण हा मी ना घालून पाहिलेला आहे. त्याची ओढणी तर बघा खूप सुंदर आहे आणि खूप स्वस्त ड्रेस आहे, कारण ह्या ड्रेसच्या मानाने खूपच स्वस्त वाटला मला, त्याच्यामुळे ही ओढणी आहे. आणि जी पॅन्ट आहे ना ती तुम्ही बघू शकता, घातल्यानंतर ना स्कर्टही वाटतं आणि प्लाझो फुल प्लाझो आहे, डिझाईन आहे, वर्क आहे आणि वर्क तर खूप सुंदर आहे. म्हणजे धुतल्यानंतर तरीही त्याचे दोरे वगैरे काहीच निघणार नाही आहे. आणि हा त्याचा टॉप आहे, मी घातल्यामुळे ना तसं झालेलं आहे, मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर टॉप आहे, डिझाईन वगैरे आहे पूर्ण. त्याची प्लाझो आहे ना तीच खूप सुंदर आहे, त्याच्यामुळे ड्रेसला लुक येतं. आता इथे मी अशा पद्धतीने ओढणी घेतलेली आहे, पण तुम्हाला जशी घ्यायची तसं सुंदर दिसतो. आणि घातल्यानंतर ना बघा आणखीनच सुंदर दिसतो. खुशू ना मध्ये मध्ये तिलाही यायचं असतं व्हिडिओमध्ये, म्हणून कशी येते बघा. असा घातल्यानंतर ना आणखीनच सुंदर दिसतो. दिवाळीसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि असे ना मी आणखीन दिवाळीसाठी ड्रेस मागवलेले आहेत, स्वस्त आणि मस्त. तर त्याच्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाल हार्ट कमेंट करा.